आझाद समाज पक्षाचं शिक्षणासंदर्भात काय नेमकं मत आहे? काही वर्षापासून बघितलं की नागपूर महानगरपालिकेचा एज्युकेशन सिस्टीम जे आहे कोलॅप्स झालेला आहे. तुम्ही जर प्रायमरी शाळा बघितली तर तिथे एज्युकेशन नाही आहे. त्या लोकांना जे लोक म्हणतात की आंबेडकराईट विचारधारेच्या पक्षात आम्ही जात नाही, त्यांना कसं कन्वर्ट करू आपल्या प्रतात? गठबंधन या संदर्भात काही विचार करत आहात का? आंबेडकरी विचारधारा किंवा समविचार पक्ष यांच्यासोबत संबंध गठबंधन करण्याचा विचार आहे का? किती सीट्सवर आपण लढण्याची तयारी करत आहात? जो कन्व्हर्शन आहे तो भाजपकडेच गेलेला आहे, बाकी अन्य पक्षाकडे हिंदू वोटर त्या प्रमाणात नाही गेला, त्यामुळे रिझल्ट आपण भाजपकडे जास्त पाहतोय. त्यांना कशा पद्धतीने विषय करणार? आणि
ते आमचं कार्याने ठरेल.
इंजिनियर आहात आणि सर्वात मोठा इश्यू जर नागपूरचा असेल तर तो पलायनचा आहे. शिक्षित वर्ग जो शिक शिकल्यानंतर पुणे आणि मुंबईकडे वळतो, तो फेस जो आहे आजचा प्रत्येक युवक करताय असं नेमकं मत आहे. I T industry जे आहे ज्या प्रमाणात पाहिजे होती ते नागपुरात नाही आहे, त्याचं डेव्हलपमेंट झालेलं नाही असं नेमकं मत लोकांचं आहे. आणि सर्वात मोठा इश्यू जर कोणाचा असेल शिक्षित वर्गाचा तर तो पलायनचा आहे. या संदर्भात आपली काही भूमिका आहे का?
भूमिका म्हणजे बघा, आता नागपूरमध्ये खूप उपलब्धता आहे.
हम्म.
नागपूर आता उपराजधानी आहे.
हम्म.
नागपूरमध्ये पण बरेच एक्सप्लोर करायला बरंच काही आहे.
हम्म.
तर आता रिसेंटली प्रोजेक्ट आहे, आपलं डेव्हलपमेंट सुरू दिसत दिसत आहे आपल्याला, डेव्हलपमेंट आहेच आपल्या इकडे, काही कंपनीज पण इथे आलेल्या आहे.
हम्म.
तर येत्या काळात अजून त्याचे उपलब्धता वाढेल. तर जो मॉब आता दिसतोय आपल्याला चाललाय, त्याच्यातला बराचसा मॉब आता पर्टिक्युलर नागपूर इथून इथून कार्यरत आहे, जे माझ्या पाहण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म.
जे आधी जो मॉब चालला होता पुणे, मुंबई, इतरत्र बँगलोर या साईडला जातो, इव्हन इव्हन इन अब्रॉड, तर हा जो कल आहे हा आता कमी होत दिसेल तुम्हाला येत्या काळात, कारण आता उपलब्धता जी आहे ती नागपूरमध्ये पण बरंच आहे.
हम्म. पुन्हा झालंय सर.
बघा, हे लोकांचं पण आहे, लोकांचं जनमत जे आहे ते बऱ्याच वर्षापासून विदर्भ वेगळा झाला पाहिजे यावर चर्चा होत होती.
हा. हम्म.
तर नागपूर हे जे आहे ते हब आहे, जर विदर्भ हे कन्सिडर केलं तर तर त्या संदर्भात नागपूरमध्ये बरेच व्यवसायासाठी म्हणा, आता एज्युकेशन सेक्टर म्हणा, पुन्हा मग आपल्याला we can say that गव्हर्नमेंटचे पण बरेच प्रोजेक्ट येत आहेत आता इथे, तर त्यावर आपण
हम्म. आपण असं म्हणू शकतो की जो डेव्हलपमेंट नागपूर पाहत आहे त्यात खूपसा वाटा भाजपचा असला पाहिजे, कारण की ते सत्तेत आहे आणि मागील अकरा वर्षापासून खासदार त्यांचे आहेत. दोन हजार चौदा पासून काही अंतर काढला तर बीजेपी सत्तेत आहे महाराष्ट्रात. तर याचा डेव्हलपमेंटचा तुम्हाला काय वाटतं की भाजप आहे की नागपूर इनबिल्ड असा विषय आहे की इथे डेव्हलपमेंट हा होत आहे, सोयीस्कर होणार आहे?
डेव्हलपमेंट होत आहे, पण त्याची जी गती आहे ते फार स्लो आहे, त्याच्यात त्रुटी आहेत, तर त्यावर आम्ही वर्कआउट करणार आहोत.
हा. हम्म. हम्म.
आणि आमचे जे विजन आहे ते विजन आम्ही लवकरच तुमच्यासमोर मांडणार आहोत की आम्ही अजून वेगळं काय ऍड ऑन करू शकतो यामध्ये आणि पुढची योजना आम्ही सांगणार.
हम्म. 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 आझाद समाज पक्षाचं शिक्षणासंदर्भात काय नेमकं मत आहे?
But obvious education sector is very important.
हा.
तर त्या त्या संदर्भात एज्युकेशन एज्युकेशन जे आहे ते पुन्हा नागपूर जे आहे ते हब होत आहे.
हा.
बरेच आता आपल्याला दिसेल वेगवेगळे संस्था आहेत, वेगवेगळे कॉलेजेस आहेत, तर ते कॉलेजेस इथे ओपन होत आहेत.
हम्म.
आता जर आपल्याला बघितलं इथे युनिव्हर्सिटी जे बघितली नागपूर युनिव्हर्सिटी, त्यामध्ये आधीचे कॉलेज बघा आणि आधीचे आताचे कॉलेज बघा, तर आपल्याला जे आधी तिकडे जावं लागायचं अब्रॉडला, पुण्याला किंवा अदर स्टेटला, तर ते आता इथे कसं एज्युकेशन हब बनल्यामुळे आणि त्यातल्या त्यात इथे कंपनीजचं जे एम एन सी कंपनीज आहेत, पुन्हा जे I T companies आहेत त्या इथे ग्रो करत आहेत.
हम्म. हम्म.
तर इथे खूप मोठं उपलब्धता आहे.
हम्म.
तर त्यामुळे इथे मला निवेदन आहे युवा वर्गाला की त्यांनी स्थायी राहून इथेच आपलं डेव्हलपमेंट करावं आणि समाजासाठी पण कार्य करावं.
आपण जे काही युनिव्हर्सिटीचे नाव घेतले किंवा मग कॉलेजेस नाव घेतले, यांचा महानगरपालिकेत थेट संबंध नाही. महानगरपालिकेत थेट संबंध महानगरपालिकेत शाळा असतील, त्यांची बारावी पर्यंत शिक्षण असेल तिथपर्यंत लिमिटेड आहे. आपण मागील काही दिवसापासून बघितलं आहे की काही वर्षापासून बघितलं आहे की नागपूर महानगरपालिकेचा एज्युकेशन सिस्टीम जे आहे कोलॅप्स झालेला आहे. तुम्ही जर प्रायमरी शाळा बघितली तर तिथे एज्युकेशन नाही आहे असं नेमकं आरोप नाही, तर मी स्पष्ट पत्रकार म्हणून मी सांगतो की या घटना आम्ही बघितल्या. खास करून महानगरपालिकेत गरिबांचे मुलं शिक-, शिक-, शिक्षण घेतात, त्यामुळे तिथे जो इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे तो नाही आहे. काही याच्यात इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर टीचर नाही आहे. तर या सगळ्या गोष्टीकडे प्रायमरी एज्युकेशन बद्दल आपली, आपला पक्ष नेमकं काय करतो?
पक्ष म्हणजे जे प्रस्थापित पहिले तर प्रोजेक्ट्स आहेत, जे स्कीम्स आहेत, त्या स्कीमला आम्ही इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करू.
हम्म. हम्म. हम्म.
जर जनतेने आम्हाला चान्स दिला आणि आम्ही राजकीय पक्ष राजकीय अस्तित्व निर्माण करू शकलो तुमच्या सह सहयोगाने, तर आमचं पहिलं मत आहे की आमची जी आता सध्या जी स्थिती आहे ती स्थिती आम्ही इम्प्रूव्ह करू.
हम्म. हम्म. हम्म.
जसे तिथलं मिड डे जे मिड डे मीलची स्कीम आहे ती ती चालायची, ती चालत होती, त्या संदर्भात तिथे आम्ही इम्प्रुव्हमेंट करू.
हम्म. हम्म.
शिक्षणाचा शिक्षक शिक्षकगणांचा जो प्रश्न आहे तो आम्ही समजून घेऊ, त्यावर निराकरण करायचा प्रयत्न करू.
हम्म.
पुनश्च जे एज्युकेशन लेवल, एज्युकेशन सिस्टमची जी लेवल आहे त्याला इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करू.
हम्म. हम्म.
आणि त्याचं जे एज्युकेशन जे आहे ते ग्राउंड लेवल पासून तर गावोगावी सगळीकडे त्याचं जे महत्व आहे ते आम्ही प्रस्थापित करू.
बरं, आझाद समाज पक्ष हा आंबेडकरी विचारधारेचा पक्ष असं मानलं जातं, म्हणजे आहेच ऑब्व्हियसली, बट ऑब्व्हियस आहे तर तो आंबेडकराईट पक्ष आहे. अशात आपण एकटेच नाही तर आंबेडकराईट पक्ष खूप सारे, बीएसपी असतील, वंचित बहुजन आघाडी असेल, आरपीआय असतील. तुमचा थेट संबंध जरी भाजपशी नसला तरी यांच्याशीही सर्वात मोठा संबंध आहे, कारण की तुम्ही आंबेडकरी विचारधारेच्या वोटमध्येच जे आहे आपलं वोट तयार करण्याचा प्रयत्न करणार.
बघा, यामध्ये माझं मत असं आहे की सर्वस्व तर सगळे महापुरुषांना नमन, तुम्ही नाव घेतलं तर त्या- त्या सर्व महापुरुषांना नमन, पण आमचं जे जरी आंबेडकरी विचारधारा झाली, आंबेडकरी विचारधारा म्हणजे काय? समानता, विषमता दूर करणे, समानता एस्टॅब्लिश करणे, हे मेजर क्रक्स आहे. जे राईट्स आहेत, ह्युमन राईट्स आहेत, ते प्रस्थापित करणे.
हम्म.
तर त्या केसमध्ये अं, आमचं असं मत आहे, अं, यामध्ये मला हे सांगण्यात येईल की जरी हा पक्ष आंबेडकरी विचारधारेनी आहे, पण तो कोणत्या एका पर्टिक्युलर सोसायटीचा नसताना पुनश्च सर्वांचा आहे. सर्व यामध्ये इन्व्हॉल्व आहे. आपण सर्व महापुरुषांना वंदन करतो, आपण सर्व महापुरुषांना मानतो. तर हा पक्ष पर्टिक्युलर जरी अं, आम्ही कॉन्स- मी पुन्हा सांगत आहे की आम्ही कॉन्स्टिट्यूशन फॉलो करणारे आहोत.
तर हे जे स्टेटमेंट आपण देतो ते सर्वच देतात, आम्ही बाबासाहेबांना मानतो, आम्ही देशात संविधान मानतो, असे प्रत्येक पक्ष, भाजप स्वतः हाच प्रोपोगंडा हे करतात की आम्ही आम्ही संविधान मानणारे लोक आहे. काँग्रेस तर हातात संविधान घेऊन चालते, बीएसपी सांगते की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे पक्ष आहे, वंचित बहुजन आघाडी स्वतः आंबेडकर घराण्यातील व्यक्ती प्रकाश आंबेडकर आहे, आरपीआय जे आहे बाबासाहेब आंबेडकरांनी जे आहे ते स्थापित केलेले एक पक्ष आहे. तर सगळे पक्ष जे आहे ते आंबेडकर, डॉक्टर आंबेडकरांना मानणारे आणि त्या संविधान मानणारे असं नेमकं प्रचार करतात. तर तुम्ही वेगळं काय करताय?
मी तेच सांगतोय की पर्टिक्युलरली आम्ही एका सोसायटीचे, म्हणजे त्या सोसायटीशी तर आम्ही संलग्न आहोत, ते तर आमची आयडेंटिटी आहे.
हम्म हम्म
पण त्याचबरोबर आम्ही असं कार्य सर्वांसाठी करणार आहोत जे तुम्हाला मे बी बाकीच्या पक्षांमध्ये नसेल दिसलं.
हम्म हम्म सर्व लोक म्हणजे काय, जे अदर कम्युनिटीचे लोक आहेत तेच त्यांनी एक्सेप्ट केलं आहे का?
आम्ही सर्वांना घेऊन चालणारे लोक आहोत, सर्व
असे लोक आपल्याकडे जुळले का आता?
जुळत आहेत.
हा.
अं, पुन्हा याचं जे मेजर डेमो आहे तुम्हाला येईल पुढे, मला विश्वास आहे की याचा अं, तुम्हाला लवकरच डेमो दिसेल.
हम्म हम्म
तर यामध्ये कसं आहे, आपले वेगवेगळे रिलिजन्स इन्व्हॉल्व आहेत, तुम्हाला पूर्ण सिस्टम माहितीच आहे.
हम्म
तर आपले वेगवेगळे रिलिजन आहे, तर आपण पर्टिक्युलरली एका रिलिजनला, पर्टिक्युलरली एका सोसायटीला न राहता आम्ही सगळ्यांना घेऊन चालणारे लोक, सगळ्यांचे प्रश्न समजू आणि आपला मार्ग एक उचित डायरेक्शन कडे घेऊन जाऊ राष्ट्राला.
बरं, आपण म्हटलं की आपण सर्वांसाठी काम करू, सगळ्या जनतेसाठी काम करू, त्यात काय जाती धर्म पंथ भाषा असणार नाही.
बरोबर बरोबर.
पण आपण नगीना सीटचं जर विश्लेषण केलं तर आपल्याला असं कळतं की दलित आणि मुस्लिम यांचा वोट कॉम्बिनेशनमुळे जे आहे ते नगिना सीट निघाली आहे. थोडंफार प्रमाणात ते सेक्युलर विचारधारेचे लोक होते त्यांच्यामुळे. आता तुमच्याकडे मेन टार्गेट जे आहे दलित आणि मुस्लिम असणार आहेत का? कारण की त्याचं एक आउटपुट तुम्हाला मिळालेलं आहे. आता ह्या दोन पक्षांना, दोन समाजांना टार्गेट करणार हा एक मेन असणार आहे का, की सर्वसमावेशक असणार आहे असं नेमकं आपलं मत आहे? आणि सर्वसमावेशक असेल तर मग त्या लोकांना, जे लोक म्हणतात की आंबेडकराईट विचारधारेच्या पक्षात आम्ही जात नाही, त्यांना कसं कन्वर्ट करू आपल्या प्रतात?
बघा, कार्य आहे, आम्ही अडचणी आहेत मार्गामध्ये, इतकं अडचणी तर राहणारच आहे. कारण जरी तुम्ही म्हणताय दलित आणि मुस्लिम पर्यंत ते राहिलं, पण त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो सगळीकडे होतो आहे, त्यांच्या कार्याचा इम्पॅक्ट होत आहे आणि लोक आमच्याकडे जुळत आहेत.
हम्म.
आता मी तुम्हाला नावा सोबत सांगणं योग्य नाही राहील, पण बरेच आमच्याकडे जुळत आहे आणि आम्ही सगळ्यांना घेऊन जाणारे लोक आहोत, सगळ्यांना समजून घेणारे आहोत आणि सर्वांचे प्रश्न मार्गी लावणारे लोक.
तर आता इलेक्शनचा मोड म्हणजे इलेक्शनचे आता दिवस आलेच आहे. खूपशा पक्षाचे जे कार्यकर्ते असतील ज्यांना वोट म्हणजे त्यांना एकंदरीत सीट नाही मिळाली तर ते अन्य पक्षाकडे वळतात, आपल्याकडे येतील, त्यात काही वाद नाही. पण अशात आपली भूमिका काय? कार्यकर्त्यांना मत आपण सीट देणार की जे बाहेरून आलेले लोक त्यांना त्यांना सीट देणार?
यावर वरिष्ठ बोलती तर योग्य राहील, पण तरी जे कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही पहिले प्राधान्य देऊ.
हम्म हम्म हम्म
त्यांचे कार्य आहे, त्यांचं जे खरंच जे समाजाप्रती संवेदनशील आहेत त्यांना आपण पुढे आणू, त्यांना त्या कार्यकर्त्यांना आम्ही समोर आणू.
हम्म हम्म एकंदरीत आज माझे शेवटचे काही प्रश्न, गठबंधन या संदर्भात काही विचार करत आहात का? आंबेडकरी विचारधारा किंवा समविचार पक्ष यांच्यासोबत संबंध गठबंधन करण्याचा विचार आहे का? काही आपले वरिष्ठ लोक म्हणतात की जर काँग्रेसने आम्हाला जर साथ दिली तर आम्ही त्यांच्यासोबत गठबंधन करू, असंही नेमके मत आहे. शहर लेवलमध्ये आपण जे आता अध्यक्ष आहात तर आपली काय भूमिका आहे? काँग्रेस जर सपोर्ट मागत असेल की काँग्रेस म्हणजे काँग्रेस जर ऍक्सेप्ट करत असेल तर त्यांच्यासोबत जाणार का?
परस्पर माझं ते तर वरिष्ठ ठरवतील यावर, पण तरी जे आमचे कमिटी मेंबर्स आहेत ते ठरवतील यावर, पण तरी सुद्धा जर परस्पर माझं वैयक्तिक मत विचारलं तर मी तर म्हणेल आम्ही सोलो प्रिफर करू.
हम्म सोलो प्रिफर करा.
सोलो.
संघटन, कोणत्याही इलेक्शन मध्ये संघटन इम्पॉर्टंट. आता सध्या तुम्ही संघटन बांधणीत आहात आणि सोलो लढणं म्हणजे मोठा रिस्क नाही का एकंदरीत? आणि त्या व्यतिरिक्त एकूण किती सीट्स आपण लढणार?
बघा, सोलो हे माझं परस्पर मत आहे.
हम्म
अजून पक्षाकडून असा काही निर्णय आलेला नाहीये. आमच्या कमिटीमध्ये यावर काही चर्चा असू शकते, त्याच्यासमोर आम्ही पुढे येऊ.
हम्म हम्म
ते जर
शहराध्यक्ष बनल्यानंतर नेमकी आपली चर्चा काय झाली? किती सीट्सवर आपण लढण्याची तयारी करत आहात? कारण की वेळ जास्त वेळ नाही आला आता.
ते ते पूर्ण जे प्लान्स आहेत ते आम्ही तुमच्या प्रदेश लोकांसमोर आम्ही ठेवते.
हम्म कारण पक्ष बांधणी सुरू.
सध्या पक्ष बांधणी सुरू आहे आणि कार्याला आम्ही मेन फोकस आमचा कार्यावर आहे.
हम्म.
आमचा मेन फोकस जसे बोलण्यापेक्षा करणे योग्य, ते आम्ही कर्मावर बिलीव्ह करणारे लोक आहोत.
हम्म.
आम्ही कार्य करू आणि त्यावरून मग लोक ठरवतील आम्हाला.
हम्म.
पण तरी निवेदन आहे की या संघटनेशी जुडा.
हम्म.
लोकांना आमचे निवेदन आहे की या संघटनेशी जुडा.
आपल्या संघटनेशी जनता का जुडली पाहिजे, काय कारण?
सर्वप्रथम आम्ही सर्वांना, मी सांगितलं ज्याप्रमाणे आम्ही सर्वांना घेऊन चालणारे आहोत, कारण जे आयडेंटिटी आहे आमची ते अशी असायला हवी की आम्ही सर्व लोकांना घेऊन चालणारे आहोत, ना की पर्टिक्युलर एक सोसायटीचे आहोत.
हम्म.
तर जे प्रश्न आहेत, जे दैनंदिन जीवनात जे प्रश्न येतात, सामान्य माणसाला जे दैनंदिन जीवनात प्रश्न येतात ते ते प्रश्न आम्ही मार्गी लावायचा प्रयत्न करू.
बरं, माझा एक, एक शेवटचा प्रश्न, हिंदू वोटर सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे. कुठलीही बघा, कारण की ऐंशी टक्के जनता हिंदू आहे आणि हिंदूंसाठी एक पक्ष सध्या म्हणतोय की या भारतात कोणता पक्ष असेल तर तो भाजपच आहे. तर त्या त्या हिंदू वोट वोटर्सला आपण कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करणार आहात का? ते येतील का? कारण की भाजप ज्या पद्धतीने सांगताय ना, इलेक्शन मागील इलेक्शन सांगतात आपल्याला की ते जो कन्व्हर्शन आहे तो भाजपकडेच गेलेला आहे, बाकी अन्य पक्षाकडे हिंदू वोटर त्या प्रमाणात नाही गेला, त्यामुळे रिझल्ट आपण भाजपकडे जास्त पाहतोय. त्यांना कशा पद्धतीने विषय करणार आणि हा हम्म
ते आमचं कार्याने ठरेल. आमचं कार्य आम्ही करू. आम्ही खूप पॉझिटिव्ह आहोत. आम्ही आमचा विचार खूप व्याप्त आहे, विजन खूप लॉंग ठेवलेला आहे आणि चांगलं विजन आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आमचं कार्य यावर उत्तर देऊ शकतो.
बरं सर, खूप खूप धन्यवाद आपण आपला वेळ दिला त्याबद्दल आणि अपेक्षा आहे की आपल्या कार्यकाळात आपण खूप चांगले रिझल्ट जे आहे आझाद समाज पार्टीसाठी आणणार असं अपेक्षा आहे. तर आपण पियुषजी धुळे यांच्याशी चर्चा करत होतो आणि येणारे जे इलेक्शन्स आहे त्या इलेक्शनमध्ये आझाद समाज पक्ष नागपुरात कशा पद्धतीने इलेक्शन लढणार आहे, काय समविचारी पक्षांसोबत ते जाणार आहेत का, त्या व्यतिरिक्त संघटन बांधणी कशा पद्धतीने होणार, या सगळ्या विषयावर जे आहे विस्तृत चर्चा जे आहे आपल्यासोबत पियुष धुळे यांनी केली आहे, जे आझाद समाज पक्ष कांशीराम यांचे नागपूर शहराचे सध्या तरी नियुक्त शहराध्यक्ष झाले आहेत. नमस्कार.